पहाटे पावणे चारच्या सुमारास अज्ञातानं ब्राह्मण गल्ली माळीवाडा येथील शंकरबाबा सावली मठातील अंदाजे वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल असलेली दानपेटी चोरून नेली आहे अशा फिर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना कोतवाली पोलिसांनी मंदिरातील तसंच परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा करणारा आरोपी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आल्यानं त्याचा अभ्यास करता चोरी करणारा इसम हा रावशे असून तो माका, तालुका नेवासा, जिल्हा Ahmednagar इथला रहिवासी असल्याचं खात्रीलायक माहिती प्राप्त झाल्यानं गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांनी तात्काळ सदरील ठिकाणी जाऊन शोध घेऊन त्यास ताब्यात घेतलं. त्यावेळी त्यांना आपलं नाव रोहिदास उर्फ रोह्या रावश्या लक्ष्मण पलाटे, वय अडोतीस वर्ष, राहणार मिरी माका, तालुका नेवासा, जिल्हा Ahmednagar असं असल्याचं सांगितलं. अधिक चौकशी करता त्यांना प्रथम उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यास प्राप्त सीसीटीव्ही पुराव्याच्या आधारे अधिक विश्वासात घेऊन चौकशी करता त्यानं सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलं. तसंच चोरलेली दानपेटी ही त्यानं गांधी मैदानात एका पडक्या खोलीत लपवून ठेवल्याची माहिती दिल्यानं सदर ठिकाणावरनं चोरी झालेली दानपेटी आणि त्यामधील रक्कम पंचासमक्ष हस्तगत करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी हे करत आहेत. प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi.